बांधकाम कामगार योजना तुम्ही जर याचा फॉर्म भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आता बोगस नोंदणी कागदपत्रे शासनाचा आदेश इथं निघालेला आहे, तपासणीसुद्धा सुरू झालेली आहे. तर आता यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होणार आहे. तर याचा जो काही gr आहे ते gr सुद्धा आलेला आहे, जे की GRची दिनांक तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे 25 जून 2025 आहे. जर तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत बोगस कागदपत्रे दलाल यांच्या विरुद्ध दक्षता पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम राबवण्याबाबत. तर आता यामध्ये भरपूर जणांनी जे की इथं बांधकाम कामगाराची नोंदणी करताना चुकीच्या पद्धतीने पैसे देऊन त्याचप्रमाणे इथं बोगस नोंदणी केलेली आहे व कागदपत्रे जे काही डुप्लिकेट दिलेले आहेत. तर या संदर्भात हा जो gr इथं आलेला आहे, तर यामध्ये तपासणी मोहीम राबवण्याबाबत आता तपासणी मोहीम इथं सुरू झालेली आहे. तर यामध्ये उपयुक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत सर्व जिल्हा तालुका स्तरावर जिल्हा तालुका सुविधा केंद्रामार्फत बांधकाम कामगाराची नोंदणी जी काही केल्या जात होती व यांचे जे काही लाभ आहे ते यांना दिले जात होते व लाभाचे अर्ज संगणक प्रणालीवर सादर केल्यावर तालुका सुविधा केंद्रातील कर्मचारी व नोंदणी अधिकारी यांच्या छाननी अती अर्ज मंजूर करण्यात येत आहेत. म्हणजे तुमचे जे काही अर्ज आहेत ते तिथं मंजूर केले जात होते. सदरच्या सेवा मंडळामार्फत निःशुल्क राबवण्यात येतात. म्हणजे ही जी योजना आहे ती अगदी मोफत बांधकाम कामगाराची जी काही तुम्ही नोंदणी करता तर तुम्हाला फक्त 1 रुपयामध्ये नोंदणी फी लागते. तर त्यासाठी हे gr इथं आलेलं आहे. मंडळामार्फत देण्यात येत आहे असलेले सर्व लाभ कोणतेही शुल्क न आकारता देण्यात येत आहे. म्हणजे या योजनेसाठी 1 रुपया बी तुम्हाला इथं लागणार नाही. त्याचप्रमाणे बांधकाम कामगाराकडून पैशाची मागणी होत आहे. तर आता भरपूर जे की ठेकेदार, इंजिनियर, त्याचप्रमाणे जे की तुम्हाला बोगस डॉक्युमेंट्स करून व तुमच्याकडून पैसे इथं घेत आहे जे की या फॉर्मच्या नावाखाली, तर भरपूर जण त्या बांधकाम कामगाराची नोंदणी करताना कोणी 2000 3000 अशी प्रकारची मागणी करत आहे, जे की तुम्हाला यामध्ये GRमध्ये स्पष्ट दाखवलेलं आहे. बांधकाम कामगाराकडून पैशाची मागणी होत आहे असल्याबाबत तसेच बोगस कागदपत्रे दाखल तयार होत आहे. म्हणजे बोगस कागदपत्रेसुद्धा तुम्हाला देत आहे तयार करून. त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया विविध समाजामध्ये प्रसारित होत आहे. त्यानंतर सदर प्रकरण माजी मंत्री कामगार व जे यांचे सचिव आहे कामगार यांच्या जे की आता पथक इथं सुरू झालेलं आहे, जे की यामध्ये तपासणी आता सुरू झालेली आहे. तर आता जे की तुम्हाला बांधकाम कामगाराची नोंदणी करून तुम्हाला योजनेचा लाभ घेता येत होता, तर बरेच जण चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशांविरुद्ध आता जे की इथं फौजदारी गुन्हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर सदर जिल्हास्तरीय दक्षता पथकाचे कार्यक्षेत्र त्यांच्या विभागातील दुसरा जिल्हा राहील. म्हणजे आता तुम्ही या जिल्ह्यात असाल तर तुम्ही त्या दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जाईल. संबंधित जिल्हास्तरीय दक्षता पथकास अन्न नेमून दिलेल्या जिल्ह्याचे लेखी आदेश विभागाप्रमुखांनी काढावेत. तर इथं काढायचे आहेत. सदर जिल्हास्तरीय दक्षता पथकाने त्यांच्या नेमून दिलेल्या जिल्ह्यातील बोगस कागदपत्रे तयार करून होणारी नोंदणी, पैशाच्या मागणीबाबत प्राप्त तक्रारी, बोगस कागदपत्रे, त्याचप्रमाणे दाखले इत्यादी सर्व तक्रारीबाबत संबंधित ठिकाणी तपासणी मोहीम राबवून संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तर आता जे की तुम्ही बोगस डॉक्युमेंट्स दिलेले असतील व कोणाला पैशाची मागणी केली व त्यांनी पैसे दिले, त्यानंतर तुम्हाला बोगस कागदपत्रे त्यांनी दिलेले आहे, दाखले वगैरे, तर त्यांच्याविरुद्ध आता गुन्हा इथं दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मंडळाने सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वाहन भाडेतत्वावर घेण्यास मान्यता दिली आहे. सदर वाहनांचा हा कामासाठी वापर करणे यावा, तसेच पथकाचे त्यांचा इतर अनुषंगिक खर्च विरहित कार्यपद्धतीचा अवलंबन करून प्रशासकीय निधीतून करण्यात यावा. तर याबद्दल जे काही GR आलेला आहे त्यांच्यासाठी. तर आता ही जी तपासणी मोहीम आहे, सदर तपासणी मोहीम 10 जुलै अखेर राबविलेली आहे. त्यांचा अहवाल विभागप्रमुखांनी 11 जुलै 2025 मंडळात सादर करावा. तर आता जे की याबद्दल आता चौकशी जी आता सुरू झालेली आहे, तर तपासणी जर बांधकाम कामगाराची बद्दल तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व तुम्ही जर याची नोंदणी केलेली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.